नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दोन मिनिटांमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी की जुन्या काळी खूप प्रमाणामध्ये आम्ही शेतामध्ये करायचो. तर शेतामध्ये आल्यानंतर आपले भांडेपासनं पहिले टीलचे होते सगळे, आता प्लास्टिकचा जमाना निघाला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं प्लास्टिकचे आता भांडे भरपूर आहेत शेतामध्ये पण घरी पण. आणि पहिल्या काळी असं काही नव्हतं, तर टीलचे भांडे असायचे आणि शेतामध्ये एवढे काही भांडे बासनं नसायचे, त्याच्यामुळं शेतामध्ये पण तेवढे भांडे बासनं आणत नव्हतात. तर त्या काळी आम्ही जेवण कशामध्ये करीत होतात ते तुम्हाला करून मी दाखवतो थोड्या एक दोन मिनिटामध्येच मित्रांनो. तर त्यावेळेस आम्ही शेतामध्ये भाकर चोरून खायची असली तरी पण चालत होतं ते आणि कसं पण चालत होतं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी करून दाखवतो. आणि गरजा लागले, ऊन पण पडले, तर असू द्या, पाऊस तर आज उघडलाय, संध्याकाळी काय करतोय काय नाही उद्याच्याला अजून व्हिडिओमध्ये दाखवेन. तर सध्या आपण तुम्हाला दाखवणार आहे आम्ही पहिल्या काळी जेवण कशामध्ये करीत होतो जर आपल्या शेतामध्ये प्लेट नसेल तर. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, बघा शेवटपर्यंत.
तर बघा मित्रांनो,
तर बघा, हे पळसाचं झाड आहे, शेतकऱ्याला सगळ्याला माहिती पळसाचं झाड. आणि पळसाचे चांगले पानं घ्यायचे. आता सध्याला काय झाले, बोळं पडलेले आहेत आणि आता इथून पुढे आपल्याला कामाच्या दिवसामध्ये हे बोळं पिळं काही नसते तर चांगली नव्हती हे असते, म्हणजे पानं चांगली असते तर चांगली पानं घ्यायची बिना बोळाचे. आणि ह्याचा एक डोपा करायचा, ते डोपा कसा करायचा ते पण मी दाखवतो आता. तर मोबाईल थोडासा खाली ठेवावा लागेल आपल्याला, तर स्टँड नाही काय नाही, तर त्याच्यामुळं. तर चला तुम्हाला डोपा करून दाखवतो आणि त्याच्यामध्ये जेवण करीत होतो आपण. तर डोपा संपूर्ण झाल्याच्या नंतर आपला व्हिडिओ तिथंच एंडिंग होईल. तर तोपर्यंत तुम्ही आता हे सगळं बघा कसं कसं करतो मी.
तर बघा मित्रांनो, हो काही चांगली पानं घ्यायची. आता सध्याला बोळं पडलेले तर तुम्हाला दाखवतो बघा. तर ही पानं आहेत का ही अशी, आधी तर पहिले असे बघा इथं, आता इथं एक काटा मारून घ्यायचा. तर काटा हे का असं काटा घ्यायचा किंवा काहीतरी घ्यायचं, काटकी पण जमती आहे. आणि हे बघा हे काटा असा खालून हे करून असं काढून घ्यायचा. हे बघू शकता, हे असा इथं लावला आहे काटा, असं घ्यायचा. आणि नंतर ह्याचा डोपा बघा, हो का आता हे काटा घुसल्यामुळं इथं बघा, आता मी करून दाखवतो तुम्हाला. तर हे बघा हे डोपा अशा पद्धतीनं डोपा होतोय. आणि इथं दुसरा एक काटा लावून घ्यायचा असा, बघू शकता तुम्हाला काटा लावून दाखवतो एक दुसरा अजून. तर आपली गाय चरायली तिकडं, तोपर्यंत तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे ह्या पद्धतीनं असा डोपा होतोय. आणि ह्याच्यामध्ये आम्ही पहिल्या काळचं खात होतात मित्रांनो. तर बघा हे अशा पद्धतीनं चौकोपरी पण करायचंय, असा गोल पण करायचोय. तर बघू शकता हे ह्या पद्धतीनं असा डोपा आहे. तर ह्याच्यामध्ये पहिल्या काळी आम्ही भरपूर वेळेस खाल्लेलं आहे. तर कसं वाटला तुम्हाला आमचा डोपा सांगा कमेंट करून. तर चांगले पान असल्यावर अजून दुसरा व्हिडिओ मी चांगल्या पद्धतीनं काढून टाकण्याचा प्रयत्न करेन. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि असा डोपा नक्कीच करून बघा जर शेतामध्ये भांडी बासन जेवायला नसतील तर.